नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या SSC म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत गट क संवर्गाची पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. तब्बल 7565 पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांना 21 ऑक्टोबर 2025पर्यंत अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही 12वी असाल, कोणती पदवी असाल, तुम्ही या पदांसाठी अप्लिकेशन करू शकता. मात्र कमीत कमी 12वी पास तुमचं असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, 21,700 ते 69,100 अशा सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी चयन आयोग म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत गट क संवर्गाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. तब्बल 7565 पदांची ही बंपर भरती असणार आहे. कॉन्स्टेबल पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 22 सप्टेंबर 2025 ते 21 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतेवेळी जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर 29 ते 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी उमेदवारांना 200 रुपये इतके अतिरिक्त करेक्शन चार्जेस पे करावी लागणार आहे. त्यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये कम्प्युटर बेस एक्झाम घेऊन नियुक्ती केली जाणार आहे. ही एक्झाम तुमची इंग्लिश आणि हिंदी अशा दोन लँग्वेजमधनं घेतली जाणार आहे. ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे म्हणजे PE आणि MT, त्याला आपण physical endurance and measurement test म्हणतो, या टेस्टसाठी बोलावलं जाणार आहे. ही टेस्ट तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. ही टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे. याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, जबरदस्त असा पगार उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार गट क संवर्गाच्या या पदासाठी दिला जाणार आहे. 21,700 ते 69,100 असा हा जबरदस्त पगार असणार आहे. या पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट केंद्र सरकारमार्फत दिले जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता कॉन्स्टेबल मेल आणि फिमेल या दोन्हीसाठी ही पदं असणार आहे, म्हणजे पुरुष आणि महिला असे दोन्ही उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तब्बल 7565 पदांची ही एक मोठी भरती असणार आहे. या व्यतिरिक्त एक सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील ही एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता.
यामध्ये SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जसे की तुम्ही बघू शकता, स्पोर्ट्स पर्सन असतील, डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असेल, त्यानंतर ex serviceman, widow, divorced women यांच्यासाठी देखील वयाची अतिरिक्त सूट म्हणजे अतिरिक्त शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्ही 12वी पास आहे आणि ड्रायव्हिंग लायसन मोटरसायकलचं किंवा कारचं तुमच्याकडे आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडे NCC certificate आहे किंवा ज्या उमेदवारांनी राष्ट्रीय रक्षा युनिव्हर्सिटीमधनं पदवी घेतलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे, पोस्ट ग्रॅज्युएट, अशा उमेदवारांना देखील यामध्ये विशेष सवलत दिली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी www.ssc.government.in या संकेतस्थळावरती किंवा माय SSC mobile ॲप्लिकेशनद्वारे ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचे लॉग इन करून संपूर्ण फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. उमेदवारांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये वुमेन कॅन्डिडेट असतील, SC, ST, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र बाकी उमेदवारांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. फॉर्म भरताना तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर 29 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला करेक्शन देखील करावता येणार आहे. मात्र यासाठी उमेदवारांना अतिरिक्त 200 रुपये इतके चार्जेस SSCसाठी पे करावी लागणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही याची काळजी घ्यायची. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता मित्रांनो. सर्वप्रथम तुमचे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही एक्झाम असणार आहे. यामध्ये 100 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी उमेदवारांना 90 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी उमेदवारांचे 0.25 इतके मार्क कापले देखील जाणार आहे. मित्रांनो, या एक्झामचा डिटेल सिलेबस देखील तुम्ही बघू शकता. 4 विविध विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये general knowledge, current affairs, reasoning, numerical ability आणि कम्प्युटर फंडामेंटलसारख्या विषयांचा समावेश होतो. ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे, physical endurance and measurement test, या टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये उमेदवारांची racing, long jump, high jump, height, chest इत्यादी विविध प्रक्रियेतून उमेदवारांना जाणं आवश्यक असणार आहे. त्याचे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, ही क्वालिफाईंग नेचरची अशी टेस्ट असणार आहे. या टेस्टमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे यामध्ये मेडिकल स्टँडर्ड असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीला सामोरं जाणं आवश्यक असणार आहे. कागदपत्र पडताळणीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही याच PDFमध्ये बघू शकणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, विविध डॉक्युमेंट तुम्हाला कागदपत्र पडताळणीला जाताना घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. याची देखील PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही मोड ऑफ सिलेक्शनची प्रोसेस असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.